कर आकारणी स्थगिती मिळताच उपोषण सोडले. वर्धा. बातमी पुलगाववरून. पुलगाव नगर परिषदेने मालमत्ता करात केलेल्या वाढीव करास शासनाकडून स्थगिती मिळताच भीम आर्मीचे विदर्भ प्रमुख अंकुश कोचे आणि सय्यद शाहरुख खान यांनी आमरण उपोषण सोडले. पुलगाव नगर परिषद ने चतुर्थ वार्षिक कर आकारणी सन 2024 ते 25 ते सन 2027 ते 28 च्या कालावधीतील वार्षिक कर आकारणी प्रक्रिया सुरू केली होती. त्या अंतर्गत शहरवासियांना नेहमीच्या करापेक्षा दुप्पट कर आकारणी केली. याविरोधात स्थानिक नगर परिषद समोर भीम आर्मीचे अंकुश कोचे व सय्यद शाहरुख खान यांनी आमरण उपोषणाला बसले होते. आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस होता, परंतु उपोषणाचे दुसरेच दिवशी महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव मी. ना. वायजे यांनी पत्राद्वारे या कर प्रक्रियेस स्थगिती दिल्याचे नगर परिषदेला कळवले. पत्र मिळताच पोलीस निरीक्षक राहुल सोनवणे यांनी मध्यस्थी करून उपोषण सोडवले. यावेळी नगर परिषद प्रशासक, कर्मचारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. किरण उपाध्ये, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Wardha.
माझ्या हातात असं पहिले नाही का?
पण सर, एक हे आहे याच्यावर की बा जे आपण याला म्हणजे 1900 ते जे अमेंडमेंट आहे 49, 149 आहे ना, त्याच्या अंतर्गत याची स्थगिती झालेली आहे. पण जसं आता आपण अपील अर्ज भरणं अनिवार्यच आहे, अपील अर्ज तर भरावंच लागणार ना. पण ज्याच्यावर समजा आता घर टॅक्स आहे आणि त्याचा अपील अर्ज स्वीकारा की नाही स्वीकारा, घर टॅक्स भरल्यावर स्वीकारा.
आहे त्या टप्प्यावर, म्हणजे आज 3 तारखे कधी आहे? 3 तारखेला आहे. 3 तारखेला ज्या टप्प्यावर आहे त्या टप्प्यावर बंद. आता अपील अर्ज आम्ही
आता अपील अर्ज तुम्ही घेणार नाही, तुम्ही जी मुदत दिली 10 तारीख.
हो, तर आता त्यांनी लिहिलं ना त्याच्यात पत्र आहे त्या टप्प्यावर.
हां हां
म्हणजे 3 तारखेला जी स्थिती होती त्या स्थितीत बंद.
बरं,
हाँ?
ज्यांना ना आता समजा आक्षेप नाही घेतला.
अब कैसा है इसमें समझे, इलेक्शन होने के बाद में जो शासन ने निर्णय किया वो टाइम पे
फार्म ले लो ना सर,
नाही, आहे त्या टप्प्यावर बोलाय ना.